मित्रांनो, माझं नाव आहे Vaibhav Sutar आणि परत एकदा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शाळेचा मी आज व्हिडिओ टाकलेला आहे त्या शाळेचं नाव आहे छत्रपती शिवाजी विद्यालय gadhinglaj. येथे तुम्हाला बघायला मिळेल 30 विद्यार्थी SSC झालेले आहेत स्कॉलरशिपमध्ये.
ये जो देश है तेरा, स्वदेश है मेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता.
मित्रांनो, अजूनपर्यंत जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असला तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुढचा व्हिडिओ बघूया.
छत्रपती शिवाजी विद्यालय म्हटलं की शिष्यवृत्ती आणि शिष्यवृत्ती म्हटलं की छत्रपती शिवाजी विद्यालय हा जणू अजेंडाच बनलेला आहे. यामागील कारण आहे छत्रपती शिवाजी विद्यालयाने मिळवलेले शिष्यवृत्तीमधील सातत्यपूर्ण यश. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात gadhinglaj तालुक्यामधून इयत्ता पाचवीचे 50 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले. त्यापैकी तब्बल 27 विद्यार्थी हे एकट्या छत्रपती शिवाजी विद्यालयाचे आहेत. या उत्तुंग यशामागचं श्रेय जातं ते छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या मार्गदर्शक शिक्षकांचे अचूक व सखोल मार्गदर्शन, मुख्याध्यापक व संस्थापक यांचे प्रोत्साहन, विद्यार्थ्यांनी केलेली मनापासून मेहनत आणि पालकांचे प्रेम व सहकार्य यामुळेच शिष्यवृत्तीमध्ये छत्रपती शिवाजी विद्यालय
ये जो देश है तेरा, स्वदेश है मेरा, स्वदेश है मेरा, तुझे है पुकारा. ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. ये जो देश है, ये जो देश है तेरा, स्वदेश है मेरा, तुझे है पुकारा. ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. ये जो देश है, ये जो देश है.
स्वदेश है मेरा, तुझे है पुकारा.
नमस्कार, मी पूर्वा अनिल पाटील, छत्रपती शिवाजी विद्यालय gadhinglaj. इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीमध्ये झालेल्या परीक्षेत मला 278 गुण मिळून मी राज्यात 11वा क्रमांक मिळवलेला आहे. मला मार्गदर्शन करणाऱ्या सौ निवेदिता बाबर टीचर व सौ मीरा खोपकर टीचर यांचे मला मार्गदर्शन लाभलेले आहे. तसेच या शाळेचे मुख्याध्यापक श्री शिलेदार सर यांचे आम्हाला प्रोत्साहन लाभलेले आहे.
नमस्कार, मी आरोही अमोल गुरव, छत्रपती शिवाजी विद्यालय gadhinglaj. इयत्ता पाचवीमध्ये झालेल्या स्कॉलरशिप परीक्षेत मी 278 गुण घेऊन राज्यात 11वी आली आहे. शिक्षकांनी केलेल्या अचूक मार्गदर्शनामुळेच आज आम्ही येथवर पोचलो आहोत. सण, सुट्टी असो वा रविवार, आमचे जादा तास हे होतच असत. आमचे शिक्षक इतके छान शिकवतात की आम्हाला वेळेचे भानच राहत नव्हते. म्हणूनच आम्ही गुणवत्ताधारक झालो, याचा मला अभिमान आहे.
नमस्कार, मी स्वरा प्रशांत गुरव, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत 274 गुण मिळवून राज्यात 14वी आलेली आहे. सौ बाबर टीचर व खोपकर टीचर यांनी आमच्या 100हून अधिक प्रश्नपत्रिका संच सोडवून घेतले. एवढेच नव्हे तर त्यातील चुकांचे निरसन केले आणि पालकांनी आमचा आत्मविश्वास वाढवला. यामुळेच मी हे यश संपादन करू शकले. मी राज्य गुणवत्ता शिष्यवृत्तीधारक झाल्यामुळे मला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पूर्वा अमित तेली. सन 2024-25मध्ये झालेल्या इयत्ता पाचवीच्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत मी 268 गुणांसह जिल्ह्यात 34वा क्रमांक पटकावला. मी घेतलेले कष्ट, माझ्या पालकांनी केलेले प्रयत्न, त्यांनी दिलेले प्रोत्साहन, शिक्षकांचे अचूक मार्गदर्शन आणि मुख्याध्यापकांनी दिलेले प्रोत्साहनामुळे आज आम्ही सर्वजण इथे पोचलो आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रुद्र विशाल उत्तुरे. इयत्ता पाचवी झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत 274 गुण घेऊन राज्यात 14वा नंबर मी पटकावलेला आहे. आमचे मार्गदर्शक माननीय जाधव टीचर आणि खोपकर टीचर यांच्यामुळे आम्ही या यशापर्यंत पोचलेलो आहोत व त्याचबरोबर शिलेदार सरांनीसुद्धा आम्हाला खूप प्रोत्साहन दिले व आम्हीसुद्धा घरी खूप जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवल्या. त्यामुळे आम्ही आज या यशापर्यंत पोचलेलो आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी विराज प्रमोद पाटील. मी इयत्ता पाचवीमध्ये झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत 254 गुण घेऊन जिल्ह्यात 97 आलेलो आहे. माझे मार्गदर्शक शिक्षक बाबा टीचर व खोपकर टीचर यांचे मला खूप प्रोत्साहन लाभले व शिलेदार सर यांचेही मला खूप प्रोत्साहन लाभले. मी प्रत्येक धड्याचा खूप सराव केला व खूप खूप सराव केला व त्यामुळे मी या यशापर्यंत पोचलेलो आहे. मी शिष्यवृत्ती धारक झाल्याबद्दल मला खूप आनंद आहे.
शिवाजी महाराज की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्कॉलरशिपमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओज नक्कीच आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर आणि का धमाकेदार व्हिडिओमध्ये भेटतो.